नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वाटार येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वाटार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आज ज्या वाटार मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर व आनंदप्पा रेठरे यांचा शाहीर जेव्हा गटाला पाहायला जातो तेव्हा समालोचक बघा काय बोलले ते.
इकडे सुंदर गाडी खाली पळा निघाली. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला तरुणांना वेड लावले असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ घरत सुसगावकरांचा बकासूर खाली पळा निघाला. त्यांच्याबरोबर मागे मोकळा निघालाय कैलासवासी मदन पैलवान रेठरे, रेठरेकरांचा शाहीर.
तर मित्रांनो, खरोखरच आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने फक्त तरुणांनाच नाही तर संबंध महाराष्ट्राला वेड लावून सोडले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.